देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई भक्त. ए काळजी करू नका, मी देवकीच्या गर्भामध्ये अवतार घेणार आहे. ठरलं महाराज. आता अवतार घ्यायचं म्हणल्यानंतर एकटा मनुष्य कसा घेईल? शेषप्रती बोले लक्ष्मीचा तो वर, चला अवतार घेऊ आता. ओ शेषराव, अवतार घ्यायचा आहे आपल्याला. शेष म्हणे, हे बघ भाऊ देवा, मागच्या जन्मात तुझा लहान भाऊ झालो बे, मी खूप कष्ट करावं लागले, 14 वर्षाचा उपवास करावा लागला देवा. तुम्ही माझ्यासमोर द्राक्षे खाल्ले, टरबूज खाल्ले, खरबूज खाल्ले, तुम्ही म्हणले सुद्धा नाही साधं. मला 14 वर्षाचा उपवास करावा लागला. किती वर्षाचा उपवास करावा लागला? 14 वर्षाचा. हे बघ देवा, मला आता हे सहन होत नाहीये. देव हुशार आहे ना महाराज, देवासारखा नटधारी, देवासारखा हुशार कोण असेल? खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची नटावा. कोणाला कुठं थांबवायचंय देवाच्याच हातात आहे महाराज. बरोबर योग्य ठिकाणी देवानं खुटी ठोकलेली आहे. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मनी, धन्य तोची विठोबा. अरे मागच्या जन्मात तू माझा लहान भाऊ झाला, पूर्वी तू अनुज झाला, सी कनिष्ठ सोशियले कष्ट मज सवे, आता तू वडील होई बा सर्वज्ञ हो, पाळील मी आज्ञा तुझी बरे. अबे मागच्या जन्मात तू लहान भाऊ झाला, त्याच्यामुळे तुला माझ्यासाठी कष्ट सोसावं लागले, माझी सेवा करावं लागली, पण आता मी तुला आश्वासन देतोय, आता तू वडील होई बा सर्वज्ञ, पाळील मी आज्ञा तुझी बारे. 18,000 श्लोक आहे भागवतामध्ये मला, 365 अध्याय, 12 स्कंद, त्यामध्ये एक श्लोक मला असा दाखवा की त्या श्लोकामध्ये बलराम दादाचं भगवंतानं ऐकलं. ऐकलंच नाही महाराज. त्याला बात खबाल्या म्हणतात. काय म्हणतात? अनेक बाणी, अनेक पत्नी, अनेक वचने. ठरलं महाराज. कौंडण्यपुरासी जावे तुम्ही. माझ्या आई साहेबाला सांगितलं, आई साहेब तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये कौंडण्यपूर आहे तिथं जा. ठरलं. वसुदेवा देत देवकी बहीण, लग्नामध्ये विघ्न झाले ऐका. कंसाची लाडकी बहीण वसुदेवाला दिली. थाटामाटात मिरवणूक निघाली, आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी कंसाला सांगितलं, ए कंसा, ज्या बहिणीची एवढी थाटामाटात मिरवणूक घेऊन चालला असणारे, तिच्या पोटी येणारा आठवा मुलगा तुझा काय करणार आहे? वध करणार आहे. काय करणार आहे? वध करणार आहे. आपल्या बहिणीचं पोरग आपल्याला मारणार आहे कळाल्यानंतर खरं सांगा, <laughs> जगातला कोणता भाऊ आपल्या बहिणीला साडी घेईल होय, तिची आरती करल? कंस होता तो. घेऊन खडग माराया धावला, घेऊन खडग माराया धावला,
घेऊनिया खडग माराया धावला, घेऊनिया खडग माराया धावला,
हा हात तो धरिला वसुदेवे, हात तो धरिला वसुदेवे, घेऊन खडग माराया धावला, घेऊन खडग माराया धावला,
घेऊनिया खडग माराया धावला, घेऊनिया खडग माराया धावला, घेऊनिया खडग माराया धावला, घेऊनिया खडग माराया धावला, घेऊनिया खडग माराया धावला, घेऊनिया खडग माराया.
घेऊनिया खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे. वसुदेवाने हात पकडला. काय पकडला? ए वेड्या, हिच्या पोटी मुलगा येणारा तुला मारणार. हिनं काय केलं? ब्रह्महत्येचं पातक लागल तुला. हे बघ, कारागृहामध्ये ठेव, ठरल्याप्रमाणे आम्ही तुला मुलं आणून देतो. ठरल्याप्रमाणे कारागृहामध्ये ठेवलं, सोन्यासारखं पोरग झालं. आणि वसुदेव घेऊन कंसाकडे गेले. कंसाने विचार केला, मला तर आठव मारणार आहे, पहिल्यानं काय केलंय. पण पुण्य सारावया भेट देव ऋषी, वदी बालकासी ठेवू नको. नारदजीने विचार केला, याचं जर पाप भरलं नाही तर जगाचा मालक काय घेणार नाही, अवतार घेणार नाहीये. म्हणून पहिलाही मारला, दुसरा मारला, सहा ही मारीत दुराचारी, सातवा जो गर्भ योग माया नेत आश्चर्य करीत जगा माझी. ऐका ना दादा, आता आठव्याची तयारी सुरू झाली. शास्त्र असं सांगतंय, एखादी माय माऊली गर्भवती असेल, एखादी मुलगी प्रेग्नेंट असेल, तिला 7वा 8वा 9वा महिना चालू असेल, तर विज्ञानही सांगतंय आणि अध्यात्म सुद्धा सांगतं, त्या मुलीचा चेहरा एकदम गोरा पान दिसतो. याचं कारण त्या गर्भाचं तेज त्या माय माऊलीच्या चेहऱ्यामध्ये आलेलं असतं. संपलं माझं उदाहरण. मला एवढंच सांगायचं, एखादं शंभडं काळं बेंद्र पोरग जन्माला यायचं असेल तर तुमची आणि माझी बहीण एवढी गोरी पान दिसते.
ज्या आईच्या गर्भामध्ये विश्वाचा मालक असेल त्याच्यासारखं जगात सुंदर कोणीच नाहीये. त्या माय माऊलीचा चेहरा किती गोड दिसत असेल हो. मी बोलतोय असं नाही, नामदेवराय वर्णन करतात. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे, कंसाचे हृदय जळतसे. आणि भगवंताचे अवताराची वेळ जवळ आली. दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती. अयोनी संभव नोहे काय श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. गोपाल कृष्ण भगवान कृष्णा ओ
स्वागतं कृष्ण, सुस्वागतं कृष्ण.
आगतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्ण.
आगतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्ण.
जय हो. स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्ण, स्वागतं कृष्ण.
ऐका ऐका ऐका, एवढी गोड सुंदर टाळी टाळी, एक टाळी, एक एक.
जय हो.
भगवंताच्या गर्भाची स्तुती करत असताना एवढं गोड शुकाचार्य वर्णन करतात पहा. सत्यम व्रतम सत्य परम त्रिसत्यम सत्यस्य योनी निहितंच सत्य सत्यस्य भृत सत्यस्य नेत्र सत्यात्मक सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्ना.
स्वागतं कृष्ण, सुस्वागतं कृष्ण.
ओ आगतं सुस्वागतं शरण नागतम कृष्णा
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
जय हो स्वागतम कृष्णा.
कृष्णा सुस्वागतं कृष्णा. जय हो, जय हो, हरि बोल,
जय हो. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
जय हो. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. हो, एक मिनिट, एक मिनिट थांबा. एक ऐका, माझ्या भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. चुकीच्या ठिकाणी नाचायचं नाही सांगत मी तुम्हाला, पण भगवंताच्या दरबारामध्ये माणसानं लाज भय शंका दुराविला नाचू कीर्तनाचे रंगी.
मान.
2 मिनिटं सर्वांनी फक्त मन सो.